ऋतू येतात, ऋतू जातात, पण वसंत ऋतू हा खास असतो, कारण तो फक्त निसर्गाचा नवसंजीवनीचा काळ नसतो, तर तो ज्ञान, विद्या आणि संस्कृतीचा आनंदोत्सव असतो. भारतीय संस्कृतीत वसंत पंचमीचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हा दिवस आहे विद्येची देवता सरस्वतीची पूजा करण्याचा, नव्या सुरुवातीचा आणि सृजनशक्तीचा. या दिवशी संपूर्ण भारतात पिवळ्या रंगाचा साज चढतो, शेतामध्ये पिकं डोलतात, आकाशात पतंग उडवले जातात आणि मंदिरामध्ये मंत्रघोष घुमू लागतात. या दिवशी आपण माता सरस्वतीची उपासना करणार आहोत. यामध्ये सरस्वती स्तोत्राची उपासना असेल, सरस्वती मंत्राची उपासना असेल, त्याचबरोबर श्री सरस्वती यंत्राची स्थापना करून त्या सरस्वती यंत्राची पंचोपचार पूजा करावी आणि ते यंत्र सिद्ध करून आपण आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये त्याचा वापर करावा. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्या मुलांची बुद्धिमत्ता वाढावी, त्यांची स्मरणशक्ती वाढावी, यासाठी मधामध्ये दर्भाची काडी बुडवून त्या दर्भाच्या काडीने आपण आपल्या मुलांच्या जिभेवर, आपल्या सर्वांच्या जिभेवर एम हे अक्षर काढावे. यामुळे माता सरस्वतीचा अखंड कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.